ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता अस्मिता सायलीची हात जोडून सर्वांसमोर माफीसुद्धा मागणार असते आणि त्याचबरोबर कल्पना आता अस्मिताकडून खूप मोठं वचनसुद्धा घेणार असते. तर त्याचनंतर आता दुसऱ्या दिवशी सर्वच जण रंगपंचमी साजरा करत असतानाच तिथे नालायक प्रिया आलेली असते आणि ती आता अर्जुन सोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी चिडलेली सायली आता स्वतःचं रौद्ररूप धारण करते आणि त्यानंतर नालायक प्रियाचा चांगल्याच नांग्या ठेचणार असते. तर आता चकित झालेले कल्पना आणि अर्जुन दोघेही आता सायलीवरती कौतुकाचा वर्षाव करत असतात. तर त्याचवेळी चिडलेली अस्मिता आणि प्रिया दोघेही आता सायलीच्या विरोधात मोठं कारस्थान करण्याचा प्रयत्न करणार असतात. तर आता कल्पना अस्मिताकडून कोणतं वचन घेणार असते आणि त्यानंतर प्रिया जेव्हा अर्जुनसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते त्याचवेळी सायली आता तिला खडे बोल सुनवत तिची लायकी कशी दाखवते आणि त्यानंतर आता प्रिया आणि अस्मिताने सायलीच्या विरोधात कोणतं कारस्थान रचण्याचा प्रयत्न केलेला असतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आता कल्पनाने अस्मिताच्या खूप मोठ्या गुपिताचं भांडेफोड केलेलं असतं की अस्मिताने कसं स्वतःच सर्व काही कारस्थान रचलं की सर्व काही पूर्णाजीचे दागिने स्वतःच लपवले आणि आरोप मात्र सायलीवरती केले आणि त्यानंतर सुभेदारांच्या घरात सायली किडनॅप झाल्यानंतर खूप मोठा तमाशा अस्मिताने मांडला. परंतु तिथे आता अस्मिता हे सत्य स्वीकारायलाच तयार नसते, कारण अस्मिता कल्पनाला सांगायला लागते की अगं मम्मा, यात सर्व काही प्लॅनिंग माझी नव्हती, खरं तर हा सगळा डाव तन्वीचा होता, म्हणजे माझ्या मनात असं काहीही नव्हतं, परंतु तन्वीने हे सर्व काही माझ्या मनामध्ये भरवलं होतं. त्यावरती कल्पना म्हणते की अस्मिता, तू माझी मुलगी आहेस, तन्वी नाही. मी माझ्या मुलीला असं वाया गेलेलं नाही पाहू शकत. आम्ही दिलेले संस्कार असे तू धाब्यावर नाही ठेवू शकत. आणि जेव्हा तन्वी येईल ना आपल्याकडे तेव्हा मी तिला सुद्धा समजवेन, परंतु आत्ताच्या आत्ता तुला सायलीची माफी मागावीच लागेल. तर अस्मिताला आशा असते की आता या सर्व काही प्रकरणामध्ये पूर्णाजी नक्कीच तिची साथ देऊ शकते आणि अस्मिता पूर्णाजीला गोड बोलत म्हणायला लागते की अगं पूर्णाजी, मी सांगितलं ना की माझी चूक नव्हती म्हणून, परंतु तू मम्माला समजावून सांग ना गं, मी काय आता ह्या सायलीची माफी मागायची आहे का? त्यावरती पूर्णाजी सुद्धा आता या प्रकरणातून काढता पाय घेते आणि म्हणायला लागते की कल्पना तुझी आई आहे, ती काही तुझ्या बाबतीत करते आहे ना ते योग्यच आहे असं मला वाटतं अस्मिता, आणि कल्पनाचं काही चुकलेलं नाही, त्यामुळे तिने दिल ती शिक्षा तुला स्वीकारावीच लागेल. तेव्हा आता अस्मिताकडे कोणताही पर्याय उरलेला नसतो. तर त्यानंतर अस्मिता सायलीसमोर जाते आणि सायलीला म्हणायला लागते की जेवढं काही झालं होतं त्या प्रकरणामध्ये सर्व काही माझी चूक होती आणि मला माफ कर, असं म्हणून आता सायलीसमोर हात जोडून अस्मिता सर्वांसमोर सायलीची माफी मागते.
तर तिथे आता कल्पनाने अस्मिताला चांगलाच धडा शिकवलेला असतो. तर त्यानंतर आता सर्वजण आत जायला निघाल्यानंतर कल्पना म्हणते की मला अस्मिताकडून एक वचन हवं आहे आणि पूर्णाई मला असं वाटतं की तुम्ही ते साक्षीदार असायला हवे आहात, कारण अस्मिता कधी स्वतःचे शब्द पालटते ते सांगता येत नाही. तेव्हा अस्मिता म्हणायला लागते, आता मी या मुलीची माफी मागितली ना, अजून काय आहे मग? तेव्हा कल्पना म्हणायला लागते की अस्मिता, तुझ्या खूप साऱ्या चुका मी आतापर्यंत पोटात घातल्या आहेत आणि जेव्हापासून सायली आपल्या घरी आली आहे ना तेव्हापासून तू तिला त्रास देण्याचाच प्रयत्न करत आली आहे, परंतु आता सर्वांनी सायलीला स्वीकारला आहे ना, मग उगाच तू तिच्या वरती एवढी का जळत असते, का तिच्या विरोधात कारस्थान करत असते? आणि तन्वीला सुद्धा मी आल्यानंतर खडसावून जाब विचारणार आहे. आणि अस्मिता तिथे मूग गिळून शांत बसलेली असते. तेव्हा कल्पना म्हणते की मला तू आत्ताच्या आत्ता हे वचन द्यायचं की इथून पुढे तू सायलीच्या विरोधात कोणतंही कटकारस्थान अजिबात करणार नाही आणि जर असं काही समोर आलं ना अस्मिता, तर मी डायरेक्ट हाताला धरून तुला सुभेदारांच्या घरातून हाकलून देईन आणि परत कधीही माहेरी येऊ देणार नाही. त्यावरती आता अस्मिताला मोठा धक्काच बसलेला असतो. तर त्यानंतर अस्मिता आता सर्व काही घडलेली हकीकत प्रियाला फोन करून सांगते आणि प्रियाला ती म्हणायला लागते की या सायलीने ना सर्वांनाच आपल्या वशमध्ये करून घेतलं आहे, ही सायली सर्वांच्या डोक्यावरती चढून बसायला लागली आहे. लवकरात लवकर जर आपण तिच्या विरोधात काही पाऊल नाही उचललं ना तन्वी, तर आपला सुभेदारांच्या घरातील कायमचा पत्ता कट होईल आणि आता जर मी कोणतं कारस्थान जर करायला गेले ना तर मम्मा मला या घरातून बाहेर हाकलेल आणि मम्मा जे बोलते ना ते करूनच दाखवते, त्यामुळे तन्वी आता जे काही करायचं आहे ना ते तू कर म्हणून सांगते. तर त्यानंतर आता दुसऱ्याच दिवशी सर्वजण आनंदाने होळी साजरा, रंगपंचमी साजरा करत असतात. तर अर्जुन आणि सायली दोघेही बाहेर आल्यानंतर विमल मुद्दाम आता सायली आणि अर्जुनची चेष्टा करत म्हणायला लागते कल्पनाला की वहिनी, मागच्या वेळी आपण सायलीताईंना रंग लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांनी आपल्याकडून रंग नाही लावून घेतला, का तर त्यांना अर्जुन दादांच्या हातून रंग लावून घ्यायचा होता ना, मग आपण आता शांतच बसलेलं बरं. त्यावरती आता सर्वच जण हसायला लागलेले असतात. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांना रंग लावतात. तर तिथे सर्वजण आनंदाने आता रंगपंचमी साजरा करत असतात. तर अश्विन आता अर्जुनकडे हट्टच धरून बसलेला असतो की मागच्या वेळी जसा तू आणि सायली वहिनीने खूप छान डान्स केला होता ना, अगदी तसाच आता ह्यावेळी सुद्धा करा. त्याचवेळी आता अर्जुनला चैतन्याची आठवण यायला लागलेली असते, कारण चैतन्य तिथे आलेला नसतो आणि त्यानंतर अर्जुनला आता मागच्या वर्षीची होळी आठवायला लागलेली असते.
तेव्हा सायलीच्या अचूक लक्षात येते ही गोष्ट आणि सायली अर्जुनला म्हणायला लागते की सर तुम्ही काळजी नका करू, आपण त्या महिपतीला खडी फोडायला पाठवलं आहे ना, आता लवकरात लवकर आपण साक्षीचे सुद्धा खरा चेहरा चैतन्य भाऊजींच्या समोर घेऊन येऊयात आणि बघा आपलं पूर्ण कुटुंब पूर्वीसारखं एकत्र येईल. तर तिथे आता अस्मिता प्रियाची वाट पाहत असते. इतक्यातच प्रिया तिथे आलेली असते. तर इकडे आता अर्जुन, अश्विन आणि अस्मिता तिघेही होळीचा आनंद लुटत असतात. तर सायली तिथे आलेल्या बायकांशी गप्पा मारत असते. तर इतक्यातच प्रिया तिथे येते आणि प्रिया अर्जुनला पाहते आणि म्हणायला लागते की पहिला रंग तर मला अर्जुनच्या हातूनच लावून घ्यायचा आहे. आणि ती डायरेक्ट जाते ती अर्जुनकडे आणि गुपचूपपणे आता स्वतःच्या हातामध्ये तिने रंग घेतलेला असतो आणि तो रंग जाऊन अर्जुनच्या गालाला लावते. तेव्हा अर्जुनला खूप राग आलेला असतो, परंतु तिथे सर्वजण असल्यामुळे अर्जुन शांतच बसतो. सायली आता प्रियाची जी काही नाटकं चाललेली असतात ती निमूटपणे बघत असते, परंतु त्यानंतर प्रिया उगाचच अर्जुनवरती आता जबरदस्ती करायला लागते आणि अर्जुनला म्हणायला लागते की अर्जुन अरे तू मला रंगच लावलेला नाही, प्लीज लाव ना असं म्हणून. परंतु अर्जुन आता प्रियाला रंग लावायलाच तयार नसतो. तेव्हा प्रिया आता स्वतःच अर्जुनचे हात पकडते आणि त्याच्या हातून रंग लावायला लागते. तर आता अर्जुन प्रियाकडे खूपच रागाने पाहायला लागलेला असतो. इतक्यात हे सर्व काही सायली पाहते आणि सायली डायरेक्ट येते ती प्रियाकडे आणि प्रियाला अर्जुनपासून दूर खेचते आणि तिला म्हणायला लागते की माझ्या नवऱ्यापासून कायमचं लांब राहायचं प्रिया, आतापर्यंत तुझी खूप सारी नाटकं मी सहन केले, परंतु आता अजिबातच तुझी ही नाटकं माझ्यासमोर चालणार नाहीत. त्यांना तुला रंग लावायचीच इच्छा नाही आहे म्हटल्यानंतर तू का त्यांच्यावरती जबरदस्ती करतेस? त्यावरती प्रिया आणि सायली दोघेही खूपच भडकलेले असतात एकमेकींवरती. तर प्रिया तिथे म्हणायला लागते की सायली आज रंगपंचमी आहे आणि अर्जुन आणि मी लहानपणापासूनचे मित्र आहोत, त्यामुळे तू इथे मध्ये येण्याची काहीही गरज नाही आणि अर्जुन स्वतःहून मला कलर लावायला तयार होता, तू मध्ये आलीस. त्यावरती सायली प्रियाला म्हणायला लागते की तुझी नाटकं कधी संपणार आहेत प्रिया, का उगाचच यांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करत असते, यांना तुझा किती राग येतो हे तुला माहिती आहे ना. तर आता सर्वजण शांतपणे सायली आणि प्रियाचं बोलणं पाहत असतात. तर त्यानंतर आता प्रिया म्हणायला लागते की मी तुझं अजिबात ऐकणार नाही, तू कोण आहेस? आणि त्यानंतर प्रिया जबरदस्तीने परत अर्जुनला रंग लावायला निघालेली असते. तेव्हा सायली प्रियाला खेचते आणि बाजूला ढकलते. तेव्हा प्रिया जाऊन डायरेक्ट एका रंगाच्या थाळीमध्ये पडते आणि त्यानंतर प्रियाचं तोंड चांगलंच रंगलेलं असतं. तर आता सायलीने जे रौद्ररूप धारण केलेलं असतं आणि अर्जुनला वाचवलेलं असतं प्रियाच्या तावडीतून, ते पाहून कल्पना, विमल, अश्विन सायलीच्या या वागण्यावरती खूपच खुश झालेले असतात. तर त्यानंतर प्रिया आणि अस्मिता दोघीही वेगळीकडे जातात. तेव्हा कल्पना म्हणायला लागते की बरं झालं सायली, ही तन्वी ना कधी कधी अतिच करायला जाते अगं.
तू जर आता तिला काही बोलली नसतीस ना तर तिने जास्त आगाऊपणा करायला सुरुवात केली असते आणि आपल्याला काही बोलता करता येत नाही, कारण पूर्णाई आहेत ना, पूर्णाईना तन्वीला काही त्रास झाला तर किती राग येतो माहिती आहे ना. त्या कशाचाही विचार न करता ज्या व्यक्तीकडून तिला त्रास झाला आहे त्याला डायरेक्ट खूप सुनावतात. म्हणूनच कधी मी तन्वीला बोलायला जात नाही. परंतु सायली, आज तू जे काही केलं ना ते खरंच खूप छान कमाल केलीस असं म्हणून आता अर्जुन, अश्विन, विमल आणि कल्पना सायलीचं कौतुक करत असतात. तर त्यानंतर तिकडे अस्मिता आणि प्रिया दोघीही खूप चिडलेले असतात आणि अस्मिता प्रियाला म्हणायला लागतेस, पाहिलीस त्या सायलीचे नाटकं बघितलीस की आज तर तुला सर्वांसमोर खूप काही सुनावलं आहे. कालसुद्धा या सायलीमुळे मला सर्वांसमोर तिची हात जोडून माफी मागावी लागली. तेव्हा प्रिया म्हणायला लागते की हो गं, ही सायली ना खूप जास्तच नाटकं करायला लागली आहे, तिला ना तिची लवकरात लवकर जागा दाखवून यावी लागेल. तर अस्मिता म्हणत असते, परंतु आता आपण काय करणार आहोत ग, कारण पूर्णाजी आणि डॅडने सुद्धा आता त्या सायलीला स्वीकारलं आहे. काय तर म्हणे स्वतःचा जीव धोक्यात घालून डॅडला वाचवलं आहे. तेव्हा प्रिया म्हणायला लागते की आपण असं काहीतरी कारस्थान करायला पाहिजे ना आता, की ज्यामुळे सायली तिचा खरा चेहरा सुभेदारांसमोर येईल आणि मग पूर्णाजी तिला आपोआपच सुभेदारांच्या घरातून बाहेर हाकलतील आणि आपल्याला तर त्यांच्या लग्नावरती डाऊट आहे ना. अस्मिता, आता काहीही झालं तरी त्याच्या विरोधात आपण पुरावे गोळा करायचेच. आता सायली आणि अर्जुनला अजिबात सोडायचं नाही. तर आता प्रिया आणि अस्मिता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य शोधणार आणि त्यानंतर ते सत्य जेव्हा सुभेदारांच्या समोर घेऊन येतील त्यावेळी आता पूर्णाजी अर्जुन आणि सायलीला कोणती शिक्षा सुनावणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.